तिप्पट कर्ज करून ठेवलंय, तरी बी देश चालत नाही. पगार द्यायला पैसे नाहीत, पेन्शन द्यायला पैसे नाहीत. मग भरमसाठ कर लावलाय. पेट्रोल, डिझेल, गॅसवर बत्तीस लाख कोटी रुपये नरेंद्र मोदींनी डिझेल, पेट्रोल, गॅसच्या वर कर लावून गोळा केले, तरी बी भागत नाही. म्हणून मग नेहरूंनी, इंदिराजींनी सुरू केलेले सरकारी कारखाने विकायचं चाललेलं आहे. कधी आपल्या घरातल्या गृहिणीचं मंगळसूत्र जेव्हा गहाण ठेवायची पाळी येते, तशी पाळी आज देशावर आलेली आहे. भारताचं चौदा लाख सैन्य आहे, पण सैन्याचा पगार आणि पेन्शन द्यायचं मोदींना अवघड झालंय. म्हणून तर रेग्युलर आर्मी बंद करून तीन वर्ष कॉन्ट्रॅक्टवर आता आर्मी उभी करायची आहे, अग्निवीर. एकोणीस वर्षाच्या पोराला घेतलं, त्याचं ट्रेनिंग केलं, कवायत केली, शस्त्राचं ट्रेनिंग दिलं आणि तीन वर्षाला सोडून दिलं. त्याला डिग्री नाही, पेन्शन नाही, मेडिकल फॅसिलिटी नाही, काय करेल तो पोरगा? त्याला फक्त बंदुकीचं ट्रेनिंग येतो. काय तुम्ही वाटोळं करून टाकले देशाचं. आज देशाच्या सुरक्षेबद्दल नरेंद्र मोदी बोलत नाहीत. चीननं चार हजार वर्ग किलोमीटर आपला भूभाग लडाख मधला व्यापलेला आहे आणि नरेंद्र मोदी म्हणतात नाही नाही, ते काय आत आले, त्यांनी काय जमीन घेतली नाही. उपग्रहाचे फोटो दाखवत आहेत. चीन रस्ते बांधते, पूल बांधते, नवीन नवीन शहर लडाखमध्ये आपल्या भूमिगत करते, पण नरेंद्र मोदींची बोलायची तयारी नाही. आता हे अग्निवीर कॉन्ट्रॅक्टचे तीन वर्षात शिकवलेले लोक चीनचा मुकाबला करणार आहेत.
विजयी भव.